नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहे आधार कार्डला मोबाईल नंबर कोणता लिंक आहे. चला, सुरुवातीला आपण क्रोममध्ये जाऊ. क्रोममध्ये गेल्यानंतर आपण तिथे टाईप करू UIDAI. UIDAI type केल्यानंतर सर्च करू. केल्यानंतर पहिली वेबसाईट येईल, त्यावर क्लिक करा. नंतर जे वरचे तीन डॉट दिसत ना, तिथे डेस्कटॉप व्ह्यू जो बॉक्स येईल तिथं क्लिक करा, म्हणजे तुम्हाला बरोबर व्यवस्थित दिसेल. आता इथं इंग्लिश सिलेक्ट करा. जरा थोडी वेबसाईट लोड घेते, दरवेळेस असं चालतं. आधार कार्डचं जरा सर्व्हर बिझी असतं, त्यामुळं. आज जरा थोडं जास्तच बिझी दिसतं. होती होती ओपन होती. आला आपण ह्या साईडवर आला, नंतर थोडं खाली यायचं आहे. गेट आधारमध्ये खाली ऑप्शन दिसते, गेट आधार स्टेटस. गेट आधार स्टेटसवर क्लिक करायचं आहे आपल्याला. गेट आधार स्टेटस. गेट आधार स्टेटसवर क्लिक केलं का, क्लिक केलं त्यानंतर आता नवीन विंडो ओपन होईल. त्यानंतर थोडं स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि शेवटच्या दुसऱ्या लाईनमध्ये गेट आधार व्हेरीफाय या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. गेट आधार व्हेरीफाय या ऑप्शनवर क्लिक केलं, इथं येईल आधार नंबर. आधार नंबर टाकून घ्यायचा व्यवस्थित. यानंतर कॅप्चा टाकून घ्यायचा आहे, व्यवस्थित फिलअप करायचा आहे जसा आहे तसा. लेटर टाकून घेतला, कॅप्चा टाकून घेतला, प्रोसीड करायचं आहे. विदाऊट OTP तुम्हाला तुमची माहिती दिसेल, मोबाईल नंबर दिसेल.
हे बघा, आले तुमचा आधार नंबर आलेला आहे. मग कुठले रहिवासी आहात, महाराष्ट्र वाली मोबाईल नंबरचे लास्ट डिजिट 3 डिजिट दिसत आहेत. म्हणजे ह्यावरून तुम्हाला कळलंच की कोणता मोबाईल नंबर लिंक आहे. ते आशा करतो की तुम्हाला ही माहिती समजली असेल आणि माझ्या माहितीमुळं काही तुम्हाला.